श्रीगोंदा तालुक्यातील माठ येथील अल्पभूधारक कचरदास बजाबा मोरे या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या झालेल्या फसवणुकीच्या निषेधार्थ आमरण उपोषण करण्याबाबत लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे.
याप्रसंगी युवा जिल्हाध्यक्ष उत्तम रोकडे, किरण उमाप, मोहन सकट, कृष्णा शेलार, मनीष सकट, दादाभाऊ सकट, सुदाम सकट, मोहन मोरे, पवन मोरे, सुरेश ससाणे, कचरदास मोरे, विकास शेलार, संतोष वाघचौरे आदींची उपस्थिती होती. निवेदनात म्हटले आहे की श्रीगोंदा तालुक्यातील माठ येथील मागासवर्गीय सर्वसामान्य शेतकरी अल्पभूधारक कचरदास मोरे हे कुटुंबातील कर्ते असून त्यांच्या नावे माठ गावात गट नंबर चव्वेचाळीस हे क्षेत्र असून या कुटुंबाला प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये मिळत होते. हे कुटुंब अल्पभूधारक असून गावातील अजय घेगडे हा घरात कुणालाही न सांगता कागदपत्रे घेऊन श्रीगोंदा या ठिकाणी घेऊन आला आणि कुठलीही पूर्वकल्पना न देता त्याने कचरदास मोरे यांच्या नावावरील जमीन त्याचा मित्र समीर शेलार याच्या नावावर करून दिले आहे. या खरेदी खतात खोटे चेक देऊन फसवणूक केली आहे. तरी संबंधित कुटुंबाला न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. न्याय न मिळाल्यास पीडित कुटुंबासह आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
माझं नाव दादाभाऊ बाप्पू सकट, पिंपरी कलोंदर राहणार, तालुका श्रीगोंदा, जिल्हा Ahmednagar. हे माझे कचरू बजाबा मोरे हे माझे मेवणे असून या मेवण्यांची फसवणूक केली गेलेली आहे. त्यांना सांगितलं की बुवा तुम्हाला मोदीचे पैसे काढून देतो आणि ऑलरेडी त्यांच्या हातात पाच हजार रुपये आणून दिले संध्याकाळी, परंतु फसवणुकीपोटी असं केलं की मोदीच्या पैशाच्या अंतर्गत त्यांनी जमिनीची खरेदी खत करून घेतली पूर्णपणे. आमच्या मेवण्यांना व्यसनाधीन करून दारू पाजून त्यांच्याकडून पूर्णतः खरेदी करून घेतली आणि खरेदी करून झाल्याच्या नंतर ज्यावेळेस ही खरेदी खत नोंदणीसाठी तहसील कार्यालय तलाठी कार्यालयाकडे जातं त्यावेळेस तलाठी साहेबांनी आम्हाला जे लेटर सोडलं त्या लेटरवरती मग आम्हाला माहिती पडलं की बुवा आमची मेवण्याची जमीन ही खरेदी खत झालेली आहे. खरेदी खत करताना त्याच्या मध्यस्थी त्यांच्याच गावचे
अजय
अजय घेगडे या व्यक्तीने त्यांना श्रीगोंद्यापर्यंत नेण्याचं काम केलं आणि श्रीगोंद्यापर्यंत नेऊन सु समीर त्यांचे जोडीदार समीर प्रकाश शेलार यांच्या नावे करून दिली.
त्यांचे जोडीदार समीर प्रकाश शेलार.
त्या मुलांचं वय सुद्धा जास्त नाही, ते वीस वीस एकवीस एकवीस वर्षाचे असून त्यांनी कोणालाही सोबत न नेता यांची उघड उघड अशी फसवणूक केलेली आहे. त्या फसवणुकीसाठी एकही रुपया न देता खरेदी खत करून घेतला आणि पूर्णतः फसवणूक केलेली आहे. त्या त्याकरता आम्ही बेलवंडी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेलो, तिथल्या साहेबांनी आमची काही दखल घेतली नाही. नंतर आम्ही कर्जतला गेलो, श्रीगोंद्याला गेलो, दोन्ही तिन्ही ठिकाणी गेलो, परंतु कोणीही आमची दखल न घेतली. त्यामुळे शेवटचा टप्पा म्हटलं चला नगर पोलीस अधीक्षकांकडे जाऊ. मग तिथं आल्याच्या नंतर तिथं त्यांना निवेदन दिलं, परंतु निवेदन दिलं निवेदन दिल्याच्या नंतर साहेबांशी चर्चा झाली. साहेबांचा स्वभाव आणि गुणधर्म एकदम आम्हाला म्हणजे पॉझिटिव्ह भेटले. त्याच्यामुळं आम्हाला अशी अपेक्षा आहे की साहेबांकडून आम्हाला शंभर टक्के निकाल हा आमच्याच बाजूने लागन आणि आमचा आमच्या माणसाला जमीन भेटन, हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. <clears throat> एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. विषय.
मी उत्तम शंकर रोकडे, लहुजी शक्ती सेना जिल्हा युवक अध्यक्ष, Ahmednagar. श्रीगोंदा तालुक्यातील माठ या गावामधील मोरे कुटुंबावर अन्याय झालेला आहे. त्या अन्यायाच्या निषेधार्थ आम्ही Ahmednagar या ठिकाणी एस पी साहेबाकडे निवेदन घेऊन आलेलो आहे. माठ या ठिकाणचे मोरे कुटुंबाचा फसवणूक झालेली आहे. त्यांची जमीन तिथल्या गावातील सुवर्ण वर्गातील काही लोकांनी उपनिबंधक कार्यालयामध्ये फसवून नेलं, त्यांच्या सह्या अंगठ्या घेतल्या, त्यांची खरेदी करून घेतली आणि त्यांना खोटे दोन चेक दिले. चेकसुद्धा त्या खरेदी खतामध्ये मेन्शन केलेले आहेत. म्हणून आमच्या हे प्रकार लक्षात आल्यानंतर आम्ही संबंधित बेलवंडी पोलीस स्टेशनला गेलो असता तेथील बेलवंडी पोलीस स्टेशनने ह्या कुटुंबाची दखल घेतली नाही. आम्ही त्यानंतर श्रीगोंदा पोलीस स्टेशनला गेलो, श्रीगोंदा पोलीस स्टेशनने सुद्धा या प्रकरणाची दखल घेतली नाही. शेवटी आम्ही कर्जत डी वाय एस पी साहेबांकडे गेलो, त्यांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घेतली नाही. आणि म्हणून आम्ही आज Ahmednagar या ठिकाणी अधीक्षक कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी आलेलो आहे. साहेबांना भेटलो, साहेबांना आम्ही निवेदन दिलं. साहेबांचा प्र एकूण वातावरण पाहता साहेबांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे ला भेटला. साहेब शंभर टक्के आम्हाला आमच्या कुटुंबाला न्याय मिळवून देतील अशी आम्हाला खरोखर खात्री आहे. जर आमच्या कुटुंबाला न्याय जर नाही भेटला तर आम्ही येणाऱ्या एकोणतीस तारखेला अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे. जोपर्यंत आम्हाला अन्याय न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहोत, असं मी हे करतो.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. मी किरण भाऊ उमाप, सामाजिक कार्यकर्ता. सदर या अ, श्रीगोंदा तालुक्यामधील माठ गावामधील या मोरे कुटुंबावरती जो काही चुकीचा प्रकार घडला आहे, या मोरे कुटुंबियातील प्रमुख व्यक्ती जे कचरू मोरे आहेत त्यांना अ, दारू पाजून दारूचे व्यसनी घालून यांनी खरेदी खत जे काय केलेलं आहे गावच्या गावगुंडांनी, ते जर लवकरात लवकर त्यांनी रिटर्न करून दिलं नाही तर आम्ही सदर या अ, पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोर एकोणतीस तारखेला मी स्वतः उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत त्याच्यावरती काही मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही कोणाला सुट्टी देणार नाही.
अजित घेगडे यांनी मला श्रीगोंद्याला आणले. श्रीगोंद्याला आणल्यानंतर मला म्हणले, कचराज बाजाबा मोरे
चला.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.